जोरदार टाळ्या. दापोलीची झालेल्या आहेत. भंडारी ताई, जोरात टाळ्या. आणि त्यांचे पतिराज न बोलता त्यांना उचलणार आहेत आणि दोघं जण उखाणा घेणार आहेत. दोघं जण उखाणा घेणार आहेत. आणि हा जेवढा जोर लावला तेवढा जोर 2024 मध्ये आपल्याला लावायचा आहे, 2025 मध्ये लावायचा आहे. 3,000ची अपेक्षा होती. तुमचं प्रेम कमी होत चाललंय की काय? नाही, वेळ नाही. मी सकाळी 10 वाजता निघालोय. मी रात्री म्हणजे आज सकाळी 4 वाजता एक कार्यक्रम आटपून आलोय. भावाचा आज वाढदिवस आहे. कोणाचा वाढदिवस आहे? कोणाचा वाढदिवस आहे? कोणाचा वाढदिवस आहे? इकडून आवाजच नाही येत. कोणाचा वाढदिवस आहे? एकदा त्यांना शुभेच्छा देऊया. दादा येणार आहेत? थोडं कमी कर. काय दीदीचं नाव? सानवी. निखिल दादा, या सानवीसाठी एक गिफ्ट दे नंतर आठवणीत. एकटीच वाढदिवसाला आले. 3. अजून एकदा, अजून एकदा. आणि दापोली शहरातल्या महिला सगळ्या जेवढ्या खेळणार आहेत तेवढ्या, जेवढ्या खेळणार आहेत तेवढ्या बाहेर बसवणार आहे. राऊंड वाईज गेम नाही घेणार आहे, फक्त महिला. आलो मी. या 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 आतमध्ये. एका इंटरव्ह्यू मध्ये APJ Abdul कलामांना प्रश्न विचारला गेला होता. मी दररोज बरेचसे कार्यक्रम करतो, पण महिलांचा विशेष कार्यक्रम असला किंवा बर्थडेचा कार्यक्रम असला तर हा किस्सा नक्की सांगतो. प्रश्न असा होता की जन्मदिन क्या होता है? हा जन्मदिवस काय असतो? काय असतो सांगा. जन्म होतो,
आपण जन्माला येतो आणि आपलं आयुष्य वाढतं.
जन्माला येतो, आयुष्य वाढतं.
ज्या दिवशी बाळ रडतं तेव्हा आई हसते.
क्या बात, एकदम जोरात टाळ्या वाजवा. APJ Abdul Kalam यांनी सेम उत्तर दिलं. जिस दिन बच्चे के रोने पे, ज्या दिवशी आईच्या रडण्यावर तिचं बाळ म्हणजे बाळ रडत होतं त्यावेळेला आई हसत होती. ज्या दिवशी बाळाच्या रडण्यावर, थोडंसं उलट बोललं बहुतेक, ज्या दिवशी बाळाच्या रडण्यावर त्याची आई हसली होती तो दिवस म्हणजे त्या बाळाचा जन्मदिवस असतो. कारण पूर्ण आयुष्यामध्ये असं कधीच होत नाही की फक्त बाळ रडते आणि आई हसत असते.
बरोबर आहे ना? आणि त्याच्या पुढं सांगितलेलं ते सांगतो की जवळपास 25 हाडं. किती हाडं आपल्या शरीरात? हाडं किती असतात? 208 किंवा 206. 6 6 ना? 206 सही आहे ना? 206 हाडं असतात, बरोबर? त्यातले एक हाड मोडल्यावर कसं वाटतं? बोटाचं हाड मोडलं कसं वाटतं? दुखतं, डॉक्टरकडे जातं. आणि अक्षी जर 25 हाडं एकत्र मोडली तर, 25 हाडं एकत्र मोडली तर पुरुषाची 25 हाडं नक्की. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी, हर हर. गेम एकदम पूर्ण आयुष्यात एकदा देते आणि इतरांना वारंवार देते. प्रश्न विनोदी आहे, उत्तर विनोदी अपेक्षित. तुमचं आणि माझं डोकं जुळलं, इथून एक बक्षीस तुम्हाला. तुमचं आणि माझं डोकं जुळलं, पुरुष दोघ जण वापरतात. अशी कोणती वस्तू आहे जी स्त्री आणि पुरुष दोघ जण वापरतात, पण स्त्री दाखवते आणि पुरुष लपवतो? हा येतो तुमच्याकडे. दादा झालं म्युझिक. ज्याच्या हातात असेल तो बाद, ज्याच्या हातात असेल तो बाद, ज्याच्या हातात असेल तो बाद. टाळ्या पण वाजायला पाहिजे जोरजोरात. ज्याच्या हातात असेल तो बाद. कोण कोण या एका गोष्टीमुळे चालेल ना? हा, thank you. हे 6 जणींसाठी जोरात टाळ्या वाजवा. आता फक्त एकदा म्युझिक बरोबर 9 वाजता मोकळं करेन तुम्हाला मी, काही प्रॉब्लेम नाहीये. आता पटापट गेम घेईल. हा एकच गेम थोडासा मग नक्की आला तरी काय कराल? मी जाणार आहे, मी जाणार आहे. चालेल, तुम्ही जागेवर बसला तर चालेल. आता खरंच सँडविच कोणाला पण पकड, कोणाला पण, जिला पकडेल तिला तेलाची बॉटल. हो गया खतम. रुकिए इधर ही अभी. कोणाला? 3 3. बघा अजून बरीचशी लोक आहेत, तुम्ही ऍडजस्ट करू शकता एकमेकींकडे. 5 5 5 एक ग्रुप. चला बघा दुसरा ऍडजस्ट करा कुठेतरी. 5 शोधा. 5 5 5 5 5 6 6. कोण गेले? दोघी जणी जायला पाहिजेत बहुतेक. या ताई, नका इकडे तिकडे बघू, घेतच नाही कोण. त्या बिचाऱ्या गेल्या, त्या बघत होत्या कोण घेते का म्हणून, पण त्यांना काही घेतलं नाही. मी मगाशी प्रश्न विचारला होता सुरुवातीला की असं कोणी पण महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? हात वर करून बोललेलो मी. हा, तुमच्याकडे येणार होतो मी, पण तत्पूर्वी ना नाही, मी यांच्याकडे जाणार होतो. मी बोललो मी जाईन कोणाकडे पण. काय बघा, नक्की ठरवा, रायगड की शिवनेरी? उत्तर चुकले, जोरात टाळ्या. हा काय बोला, चला नक्की लिहे यांचं नाव राजेश्री रत्नाकर पवार. एकावर एक, एक बक्षीस फ्री. 4 झाले. कोण गेले? चला या. किती ग्रुप झाले?
7 7 7 7 7 7. कोण गेलं? नाही हुआ. कोण गेलं? 7 झालं. तुम्हाला नाही झाले 7. कोणता हात वर करून सांगा. बोला. जावळी, सिंदखेड, फलटण. काय उत्तर बरोबर आहे? सिंदखेड. काय उत्तर तुम्हाला विचारतोय. आई साहेबांचं मूळ गाव कोणतं?
सिंदखेड.
नक्की?
100%.
तिकडे नक्की बरोबर आहे? काय नाव आहे?
सिंदखेड, सिंदखेड राजा.
तुमचं नाव काय आहे?
माझं नाव कविता सावके.
कविता सावके. त्यांनी उत्तर दिलं होतं आधी. जोरात टाळ्या. 5 5. बरोबर आहे ना?
सर, कृपया त्या स्पर्धकांना मैदानाच्या मधोमधी घ्या.
घेतो या मध्ये द्या. आखरी बाची 10 10 10 10 10 10 10 10. नव्हत्या ना 10 मध्ये नव्हत्या ना त्या. काय होतं आजी, होत्या की नव्हत्या? या मग इकडे. बारी पंची 60 होते. या आजी पण होत्या त्या बारी पंची 60 मध्ये 60 लोक होती. 11 11 या किती जणी राहिल्या? गये 5. घ्या नाव लिहून.
निखाडगे.
दीप्ती, दीप्ती निखाडगे.
जयश्री देरदेकर.
जयश्री देरजरकर.
माधुरी देरदेकर.
माधुरीताई.
स्मिता सुहास बागडे. कृपा घाग. मोनिका शिर्के. सानिका शिर्के. मयुरी भागणे. मेघना रवींद्र पांगरे. जयश्री माने. वैशाली लाड. स्वप्ना देठक. नंदा नागरे. अंजली महाडकर. लता सावळकर.
पतंगे, कविता सावके.
करायलाच पाहिजे. अर्धांगिनी म्हणजे अर्धा अर्ध. मी नाही करत. 55 आहेत, बरोबर ना? मी 6 जणीच काढणार आहे शेवटला. गेम कंटिन्यू करतोय. मी तिला बोललेलो थोडंसं घेऊन ये म्हणून, पण गेम कंटिन्यू करतोय. 10 10 10 10 55. आता 10 10 10 10 10 10 लगेच 10. 5 जणी बाहेर की 5. पुढची 20 बक्षीस आहेत की 10 बक्षीस आहेत? 20. 10 जणांना डिनर सेट आहे. पैठणीपेक्षा डिनर सेट महाग असतो. आणि इकडून पण आल्या. या या, तुम्ही लेटच आलात म्हणून तोल गेला. या पटकन. तळ्यात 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 या या. हो या ना. काय आहे बक्षीस? काय 10 10 ना आता शेवट. आता करायचे डिनर सेटचा वापर सांगतो बघा. ते पॅक करायचे आणि लग्नाच्या वेळेला त्याच्यावर नाव लिहायचं, आमच्याकडून आहे. कळलं? डिनर सेटचा वापर हाच असतो की ते पॅक करायचे. आता बक्षीस आहेत म्हणून पटकन हा सुरू करायच्या आधी दुसरा प्रश्न विचारतो. हा, भरपूर बक्षीस आहेत त्यांच्याकडे. एवढं रिकामं नेलं तर लय टेन्शन येईल. छत्रपती शिवाजी महाराजांच्या भावात आणि गाणी लागू दे जोरात तिकडून. शिवसेनेचं गाणं लावा दादा. हात नाही लावायचा, हात लावायचा नाही, हात लावायचा नाही त्याला. नाही, पडू दे पडू दे, काही इश्यू नाही. ते आलेत पलीकडे. चला या पटापट.
जीवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान.
लाईनीच्या पुढे आल्यानंतर पडला, हात लावायचा नाही काही. चला पाठी बॉल घेऊन, तो बॉल घेऊन जायचा पाठी.
त्या बॉलला हात लावायचा नाही परत. आता चेअरअप करा ना टाळ्या वाजवून. क्या बात आहे. 3, 1, 2, चला या पटापट. 5 बॉल आहेत, 5 बॉल. झालं झालं, 5 बॉल.
व युवा सेनेचे शहरप्रमुख स्वप्नील विलास पारकर यांच्या शुभ हस्ते सन्मान होतोय. सर, यापुढे ज्यावेळी
मला माझ्यासाठी थोडासा वेगळा होता. पुढच्या वेळेला जेव्हा बोलवाल त्यावेळेला बक्षीस आधी ठरवूया आपण. हा बक्षीस आधी.
दापोली नगरपंचायतीच्या नवनिर्वाचित महिला व बालकल्याण सभापती सौभाग्यवती कृपादेवी शशांक गाव यांच्या शुभ हस्ते, तसेच
हे कपडे पण मॅचिंग करून आले.
त्यांना फोटो घे आणि कॅप्शन मध्ये टाक.
क्या बात आहे. दुसरं नाव. आता नवऱ्यांसाठी एकदा उखाणा घ्या.
प्रीतम शिंदे, आपण उखाणा घ्यायचा आहे.
आणि त्यावेळी सन्मान होतोय माझ्या प्रचितीचा.
क्या बात आहे. टाळ्या. हे थोडस वेगळं होतं पण छान होतं. आणि पुढच्या आजच्या उपविजय
उपनगराध्यक्षा संगीताजी दीक्षित यांना सन्मानित करतील आणि दापोली नगरपंचायतीच्या माजी नगराध्यक्षा परवीनजी शेख या देखील त्यांना सन्मानित करतील.
वंदना भंडारी. आता एक योगायोग किती छान आहे बघा. मगाशी आपण त्या भंडारी आजींचा सत्कार केला. त्या भंडारी आजी मला बोलल्या की अरे माझा मुलगा पण आहे, खूप छान कपडे गेलो असतो आज, खूप छान. आणि तुमच्या अशाच आशीर्वाद माझ्यासाठी राहू दे. आणि आपले अंतिम विजेती सुद्धा भंडारीच आहेत. वंदना ताई, वंदना तुमच्या सासूबाई आहेत. आणि मुळात माझ्या आईचं नाव वंदना आहे. माझ्या आईचं नाव वंदना आहे. आणि आज माझ्या आईसारख्या असणाऱ्या वंदना भंडारी यांना ही सुंदर आणि मानाची पैठणी देणार आहेत. मी शिवसेना शहर महिला आघाडी सर्व यांना विनंती करेल, पदाधिकाऱ्यांना, सन्माननीय पदाधिकाऱ्यांना.
तसेच शिवसेना शहरप्रमुख प्रसाद रेळेकर, युवासेना शहरप्रमुख स्वप्नील पारकर मानाची पैठणी देऊन Home minister 2024 सन्मानित करायचे आहे.
ही स्वामिनी दापोलीची झालेल्या आहेत भंडारी ताई, जोरात टाळ्या.
एकदा जोरदार टाळ्या.
आणि त्यांचे पतीराज न बोलता त्यांना उचलणार आहेत आणि दोघं जण उखाणा घेणार आहेत. दोघं जण उखाणा घेणार आहेत. आणि हा जेवढा जोर लावला तेवढा जोर 2024 मध्ये आपल्याला लावायचा आहे, 2025 मध्ये लावायचा आहे, 2026 मध्ये पण लावायचा आहे. आता उखाणा मानाचा.